नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते बटाटे आणि छोल्याची भाजी बनवते. हे आहेत छोले, बटाटे, आपला हा घरचा मसाला भाजून घेतलेला आणि हे आहे कढीपत्ता. हे छोले मी एक वाटी ह्याला वाफून घेतलेला आहे, चार बटाटे पण मी वाफून घेतलेले आहे आणि हा मसाला घरचाच आहे. कांदा, खोबरं, शेंगदाणे, धने, हिरवी मिरची, लसूण हे मी सगळं मसाले भाजून घेतलेले आहे. आपल्याला आता हे मिक्सरला बारीक ह्याची पेस्ट बनवायची आणि हे आहे कढीपत्ता आपल्याला फोडणीसाठी लागतो. बघा मी आता इथं पॅन ठेवले, आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले मी, दोन ते तीन चमचे टाकले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकता. आता मी यामध्ये मसाले टाकते. हे आहे लाल तिखट, हे तुमच्या आवडीनुसार टाकायचं आणि हे आहे काळं तिखट घरचा आपला आणि ही आहे आपली हळद. हे मसाले आहे ना थोडे छान तेलामध्ये आपण ह्याला परतून घेऊ. आता ह्यामध्ये आहे ना कढीपत्ता टाकू आपण. आता आपला मसाला आणि कढीपत्ता छान तेलामध्ये परतलेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना आता हे जे वाटण वाटून घेतलं होतं ना हे सोडू, हे बघा. आणि हे वाटण आहे ना मस्त आपण तेलामध्ये ह्याला परतून घेऊ आपण. आता आपला मसाला आहे ना खूप छान तेलामध्ये परतलेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना थोडंसं कोमट पाणी सोडू, हे बघा. आणि परत एकदा मी याला चांगलं तेलामध्ये हा मसाला परतून घेते. बघा आता आपला मसाला किती छान परतला आहे आणि त्याला किती छान तेल सुटलेलं आहे. आपण आता त्यामध्ये आहे ना हे आपण जे वाफून घेतलेले जे छोले आहेत हे टाकू ह्यामध्ये. आणि हे बटाटे पण आपण जे उकडून घेतले ना, मी थोडंसं ह्याला असं छोटे छोटे तुकड्याच्या आकाराचे ह्याला तुकडे करून घेतलेले मी, हे बघा. आपले बटाटे आणि छोले छान मस्त मिक्स झालेले मसाल्यामध्ये. आपण आता त्यामध्ये आहे ना कोमट पाणी सोडू, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते तेवढं तुम्ही पाणी सोडायचं. मी आता यामध्ये कोमट पाणी सोडते आणि अशा भाज्यांना आहे ना कोमटच पाणी सोडायचं, म्हणजे खूप छान चव पण लागते आणि मस्त त्याला तरी पण येते भाजीला आणि खूप छान लागते. बघा आता आपली भाजी आहे ना किती छान उकळायला लागली, कारण जास्त वेळ नाही लागत आहे, फक्त दहा मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होती, कारण बटाटे आणि छोले आपण वाफून घेतल्यामुळं. अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की करा, कारण आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकू, हे बघा.
आणि हा जो आहे का आपला सुहानाचा मसाला घेतलेला आहे मी, छोले मसाला. आपण आता ह्यामध्ये छोले मसाला टाकू. हा मसाला पण तुमच्या आवडीनुसार टाकायचा. मी एक चमचा टाकते, हे बघा. आणि मस्त याला आता याला फिरून घेऊ आपण. एक पाच मिनिटं भाजी उकळून घेऊ, मग आपली भाजी आहे तयार. बघा आता मी आहे ना गॅस बंद केले आणि आपली भाजी आहे तयार. किती छान बनवली मी, हे बघा. तुम्ही डब्याला पण घेऊन जाऊ शकता आणि किती मस्त झालेली आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी बनवून बघा. मी बनवली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.